आता आम्ही चाललोय, नवीन वर्ष आलोय तर त्याच्यासाठी कॅलेंडर घ्यायला. तर चला तुम्ही आमच्यासोबत, आपण नवीन वर्षाचं कॅलेंडर आणू. काय झालं माहितीये का, हे दोन तीन दिवसापासून आमच्या मागे एवढी गडबड होती की त्याच्यामुळे आम्हाला काय नवीन अं, वर्षासाठी कॅलेंडर आणायला विसरूनच गेलो. आम्हाला नेहमी जे ना कॅलेंडर असे भेटत होते पहिले, हे भेटत होते काही ना काही गिफ्ट म्हणून, पण यावेळेस काही भेटलेच नाही. तर आम्ही आ- आता कार निर्णय आणायचा विचार केला आहे कॅलेंडर, आणि ते कॅलेंडर घरात पाहिजेतच माणसाला तारीख गिरीख काही असायला. तर चला मग मित्रांनो, गावातून आम्ही कॅलेंडर आणतो, तर तुम्ही आमच्यासोबत राहा. पाहूया आम्हाला की कॅलेंडर काल निर्णय कितीचं भेटतं. तर चला मग, ए चालायचं ना गावात? हा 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 हो ते पण घेऊ ना बाळा, बॅडमिंटन पण घेऊ आणि कॅलेंडर पण आणू आता. चला चला चला. आ, मित्रांनो मला गावात जायचंय, पण पा बुटाचा हाल माझ्या काय, एवढा बुटाचा भयानक हाल झाला हा की मला घालता पण नेऊन नाही राहिलं. आता एक नवीन बूट घेतो मी, पुरा तुटला, पुरा फाटला तो बूट. आणि हा पण बूट तसाच आहे, दोन्ही म्हणजे दोन्ही पायाचे. हा तरी थोडा चांगला आहे, हा पा हा हा इथं गेलेला आहे. आता बूट घ्यायचा होता, विचार चालू आहे मा एक नवीन बूट घेतो म्हणून माझ्यासाठी नवीन वर्षात. नवीन वर्षात खर्चच लय उरायले, तर जरा मी एक दोन दिवस जरा त्याला डिले करून टाकतो बूट घेण्याचा. आता जरा चालू आहे तर चालू देतो असाच घालणं. तर मित्रांनो तुम्ही पण असा कधी चिकटपणा करतात का, तर नक्की सांगा आम्हाला. मी तर करतो, कारण की मी काय करतो माहिती आहे का, काही पण घ्यायचं असलं तर थोडा विचार विमर्श करूनच घेतो मी, कारण की लेकराचं प्राधान्य पहिले माझ्यासाठी, आणि मला जर काही लागलं तर मी नंतर घेतो. तर चला आता, अरे
किती अंधार अंधार झाला बा.
हा, जाऊ दे नंतर काढू ना.
मी आता अठ्ठावीस नाही केलं.
ए, असं नाही काढू, असं नाही करू. कोणचं बॅडमिंटन घ्यायचं का? या कांचे कोणतं घ्यायचं घे ना मग ते एक. भैया एक कार निर्णय होणार था. हम्म कार निर्णय आहे ना ते. भैया कोणतं कॅलेंडर घ्यायचं आपल्याला? हे घ्यायचं का महालक्ष्मी, श्री महालक्ष्मी घ्यायचं का काल निर्णय घ्यायचं?
काल निर्णय चांगला राहतो म्हणतात ना.
हा दोन्ही एक सारखेच आहे, यांच्यात काही फरक नाही. काय करायचं मग, घ्यायचं का?
हो.
चला मग. हा चला कर बंद. हा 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 आगांचे कितीला भेटलं?
वीस.
आणि फुल?
दहा.
बापरे, मस्त भेटले. कोणता फुल आणलं तो पाहू दे. दहावाला कोणता फुल आहे? आतमध्ये पण टाकलं. वा वा.
वाव.
तिथं किती महाग म्हणत होते. हे पाय किती खास आणले फुल दहाचं.
मला
बॅडमिंटन पाहू दे भैया.
ते तुम्ही काम केलेलं आहे ना म्हणून बरोबर दिलं त्यांनी.
हाव काय म्हणे का ते? काय म्हणे? बॉल ते त्याच्यासाठी टाकतात ना बाळा, ते खेळण्यासाठी टाकतात ना बॉल. भैया, तुला आवडला ना? बॉल फेकून द्यायचा, मग काय करायचं? हाव का? हा,
आपल्याला मम्मी कुठं गेली म्हणा?
ते मम्मी गेली बाहेर,
कुठं? हे वजनदार बांधली रात्री.
ते दुकानात गेली ना. हे वजनदार बॉल नसतात.
मला माहित.
ए, मस्त्या नका करू तुम्ही. हा, काय घेऊन आला तू? हा,
आला तिकडे बा. ए, बरं का उद्या
ए, लगे खेळणं पण चालू केलंय की नाही?
अरे.
लगे आज आणलं आणि लगे आजच खेळणं चालू केलं. वा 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 वा, मस्त खेळतात रे.
अरे, मला बी घेऊ दे दादा.
ए, दिदीला पण खेळू द्या ना.
आलोकचा एक पॉइंट गेला.
तर लेकरांचं असंच राहतं मित्रांनो, त्यांना म्हणजे आणायचा पण दम नाही आणि खेळायचा पण दम नाही. त्यांना आता आणलं लगे आता खेळणं चालू केलं. तर चला, आज तुम्हाला जर आजचा हा ब्लॉग जर आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.